नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran कंपनीमार्फत जे आहे Amravati शहर विभागाअंतर्गत जे आहे 2025-2026 करिता अप्रेंटिस भरती जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन या ट्रेडच्या 19 जागा आहे, लाईनमन म्हणजेच वायरमन ट्रेडच्या 30 आणि कोपा ट्रेडच्या 6 रिक्त जागा आहे. अशा प्रकारे एकूण 55 रिक्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यासाठीची शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार इयत्ता 10वी पास तसेच मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून जे आहे संबंधित ट्रेडमध्ये ITI उत्तीर्ण असला पाहिजे किंवा महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास मंडळाचा इलेक्ट्रिशियन या विषयाचा 2 वर्षाचा डिप्लोमा जो आहे तो उत्तीर्ण असला पाहिजे. जर समजा तुमच्याकडे तो डिप्लोमा असेल तर तुम्ही इलेक्ट्रिकल म्हणजेच इलेक्ट्रिशियन किंवा लाईनमन किंवा वायरमन या ट्रेडसाठी सुद्धा अप्लाय करू शकाल. आता वयोमर्यादा बघितली तर मित्रांनो, यामध्ये तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 30 वर्ष असलं पाहिजे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारासाठी वयामध्ये जे आहे शिथिलता देण्यात आलेली आहे. यामध्ये त्या उमेदवारांना जे आहे जातीचं प्रमाणपत्र सादर करणे गरजेचं राहील. सदर उमेदवार जो आहे हा Amravati जिल्ह्यातील रहिवासी असला पाहिजे. त्याचा आधार कार्डावरील पत्त्यानुसार जे आहे यामध्ये विचार केला जाईल. प्रशिक्षणाचा जो काही कालावधी आहे हा 1 वर्षाचा राहील. ऑनलाईन अर्ज सादर करताना जे 10वीचे गुण आहे हे सर्व सब्जेक्टचे पर्सेंटेज काढून तुम्हाला टाकायचे आहे, जे काही तुम्ही अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवरती टाकाल, कारण यामध्ये दिलेलं आहे की बेस्ट ऑफ 5चे गुण जे आहे यामध्ये ग्राह्य धरले जाणार नाहीत. यानंतर जे आहे त्यांनी सांगितलं आहे की 4 मार्च 2025पर्यंत जे आहे तुम्ही यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. यासाठी ट्रेडनुसार अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. विहित मुदतीनंतर जे काही उमेदवार अर्ज करतील तर त्यांचे अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. यामध्ये जे आहे तुम्ही जेव्हा ऑनलाईन अर्ज सादर कराल तर त्याची प्रत तसेच आवश्यक त्या कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती सेल्फ अटॅस्टेड करून, म्हणजेच त्या झेरॉक्स प्रतीवरती तुमची साईन करून हे कागदपत्र तुम्हाला 6 मार्च 2025पर्यंत खालील पत्त्यावरती सादर करणे गरजेचं आहे. यामध्ये पत्ता दिलेला आहे Mahavitaran कंपनी मर्यादित, कार्यकारी अभियंता, शहर विभाग, Amravati, तालुका Amravati, जिल्हा Amravati या ठिकाणी जे आहे तुम्हाला 6 मार्च 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत जे आहे अर्ज सादर करणे गरजेचं राहील. जे उमेदवार यासाठी अर्ज करतील त्यांचाच यामध्ये जे आहे विचार केला जाईल. म्हणजे तुम्ही दोन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं आहे, एक आहे ऑनलाईन आणि एक आहे ऑफलाईन. यामध्ये जे 10वीचे गुण आहे त्याला 60% आणि ITIच्या गुणांना 40% वेटेज दिलं जाईल आणि त्यानुसार तुमची जी काही निवड यादी आहे ही तयार केली जाईल. तर अशा प्रकारे जे आहे हे Mahavitaran मार्फत Amravati शहर विभागांतर्गत अप्रेंटिस भरती निघालेली आहे. जर नोटिफिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक आहे, त्यावरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.